तर आम्ही येऊन थांबलो होतो श्री जुळवा हनुमान मंदिर, कारंजा लाड ते मूर्तिजापूर रोडवरील शहाफाटा येथे. येथे येण्याचा एकच मनसुबा, तो म्हणजे सर्वांच्या आवडती रोडगे पार्टी. आमच्या पंचक्रोशीमध्ये हे संस्थान छोट्याशा छोटेखानी कार्यक्रमासाठी खूप प्रसिद्ध आहे आणि सर्वांचं आकर्षण आहे. तर या मंदिराची किंवा संस्थानाची एक छोटीशी गोष्ट म्हणजे अशी की का काही वर्षापूर्वी येथे एका माकडाचे दोन पिलं दुर्दैवी ॲक्सिडेंटमध्ये वारली. हनुमान भक्ताने त्यांना तिथे माती देऊन त्यांचं छोटंसं समाधी किंवा देऊळ बांधलं आणि त्या देवळाचं रूपांतर आज एका मोठ्या संस्थानात झालेलं आहे. हे संस्थान पंचक्रोशीतल्या सर्व लोकांसाठी आता आकर्षण ठरलेलं आहे. त्यामुळे छोटेखानी कार्यक्रम इथे नेहमीच होत असतात. हनुमान जयंतीच्या दिवशी इथे मोठा महाप्रसाद असतो आणि आमचासुद्धा तोच मनसुबा होता आणि आम्ही इथे रोडगे पार्टीसाठी जमलेलो आहे. तर सर्व मुलं उत्साहाने आलेली आहे आणि रोडगे पार्टीची सुरुवात झालेली आहे. तर आता आपण पाहूया की रोडगे पार्टी कशा पद्धतीने साजरी झालेली आहे. या संस्थानाबद्दल विशेष सांगायचं झाल्यास हे रोड टच असल्याकारणाने इथे कुठलीही दुर्व्यवस्था होत नाही. त्यामुळे प्रवाशांसाठी चांगला विसावासुद्धा इथे आहे. सोबतच पाण्याची सोय आहे. तर तुम्ही छोटेसे कार्यक्रम इथे कधीही घेऊ शकता आणि तुमचं डबा पार्टीचं किंवा रोट करण्याचा जर मनसुबा असेल तर तो इथे नक्कीच सफल होईल. तर आम्ही आता सर्व रोटाला सुरुवात केलेली आहे. कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात म्हणजे गणपतीची पूजा करून तो कार्यक्रम पूर्ण केला जातो. तर आता आमच्या आईने गणपती म्हणजेच कळस मांडून कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे. तर गणपतीची पूजा झाल्यावर अन्नपूर्णा म्हणजेच चुलीची पूजा केल्या जाते. तोपर्यंत आम्ही सर्वांनी भाज्या वगैरे कापून ठेवल्या आणि कणिक वगैरे मळून घेतली. तर आता तुम्ही पाहू शकता की मुले कशा प्रकारे उत्साहाने आणि आनंदाने सर्व तयारीला लागलेले आहेत. मुलीसुद्धा तेवढ्याच उत्साहाने रांगोळ्या काढून साफसफाई करून कार्यक्रमाची तयारी करत आहे. काही मुली भाज्या निवडत आहेत, काही मुली चूल मांडत आहेत, तर काही मुलं फोटोशूटमध्ये बिझी आहेत, काही मुलं उंडा मळत आहेत. तर पूजेची सर्व तयारी केल्यावर रोडगे पार्टीची सुरुवात होणार होती. तर तोपर्यंत काही मुलांनी कणिक मळून घेतली, भाज्या चिरून घेतल्या, काही मुलांनी फोटोशूटमध्ये लक्ष घातलं, तर काही मुलं निव्वळ टवाळकी करतात. तर अशा पद्धतीनं सर्वांनी आपापला योगाचा वाटा देऊन रोडगे पार्टी सफल केलेली आहे. तर इकडे रोडगे भाजण्याची जी जागा असते ती तयार केली जात आहे. जे हे रोडगे असतात हे मस्त मोठ्या गौऱ्यांमध्ये भाजून त्यांचा खमंग आस्वाद असा आलू वांग्याच्या भाजीसोबत आणि वरणासोबत घ्यायचा असतो. तर आम्ही चुलीजवळ ही पूजा मांडत आहे. तर सोप्या पद्धतीनं संपूर्ण पूजा झालेली आहे.
आणि कारण जेव्हा आपण चूल पेटवतो तेव्हा अन्नपूर्णा देवीची पूजा करणं महत्त्वाची असते आणि त्यानंतर मग तुमचा सर्व जो स्वयंपाक आहे तो त्या चुलीवर केला जातो. तर माझे आई वडील उपस्थित होते, त्यामुळे त्यांनी ही पूजा प्रारंभ करून सर्व काही कार्यक्रम पार पाडण्यात आलेला आहे. तर आता तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीनं संपूर्ण कार्यक्रम मस्त उत्साहाने पार पडलेला आहे. तर सर्व सर्व मुलांनी अतिउत्साहाने संपूर्ण कार्यक्रम छोट्या छोट्या कामात सहभागी होऊन पार पाडलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीनं मुलं आनंदाने सर्व काम करत आहेत. हा मानाचा आता कणकीचा दिवा जो केलेला आहे हा आपण चुलीपाशी लावणार आहे आणि त्यानंतर चूल पेटल्या की त्यावर स्वयंपाक होणार आहे. तर एवढ्या मोठ्या व्हिडिओत बोलायसाठी काय, तर आता मी तुम्हाला तोपर्यंत एक दोन मारुतीचे जे गाणे असतात पोळ्याला म्हणतात ते ऐकवतो, कारण एवढ्या मोठ्या व्हिडिओमध्ये काहीतरी संभाषणासाठी लागत असते. तर ऐका. उघडा उघडा कवाड आम्हा पाहू द्या मारुती, उघडा उघडा कवाड आम्हा पाहू द्या मारुती, हाती सोन्याची आरती पूजा करे पाराबती, हाती सोन्याची आरती पूजा करे पाराबती. हे जे गाणे आहेत हे पोळ्याच्या वेळेस म्हणतात आणि शेवटी मग हरिबोला महादेव असं सर्वजण त्याच्या मागे कोरस देतात, जय जयकार करतात हरिबोला महादेवचा. तर दुसरं गाणं ऐका. उघडा उघडा कोठारी आम्हा पाहू द्या हनुमान, उघडा उघडा कोठारी आम्हा पाहू द्या हनुमान, हाती सोन्याचं धुपारन पूजा करे नारायण, हाती सोन्याचं धुपारन पूजा करे नारायण. रोडग्याची तयारी झालेली असून साईडला भातसुद्धा लावलेला आहे. तर आईने रोडगा शिकवलेला आहे मुलांना की कशा पद्धतीने आणि किती मोठा असा रोडगा असला पाहिजे. बाजूला भाजीची तयारी चालू आहे. सर्व मुलं आनंदाने भाजी किंवा रोडगे आणि सर्व तयारी करत आहेत. हे बघा रोडगा कशा पद्धतीनं बनवला जातो, जेणेकरून रोडग्याचा स्वाद जो आहे तो खमंग आला पाहिजे. तर सर्व मुलं आनंदाने सर्व तयारीला भिडलेले आहे. तर तुम्ही पहा आता भाजीची सुद्धा तयारी एकदम उत्तम पद्धतीनं चालू आहे. मसाला एकदम खमखमीत भाजला जात आहे आणि ह्या गावरानी चुली आपल्या तात्पुरत्या विटेवर मांडलेल्या आणि गंजाला माती लावून घेतली आहे सर्व, कारण गंज काळे झाले नाही पाहिजे. तिकडच्या एका गंजाला माती लावायची राहिली बहुतेक. आणि तिकडे हे बघा असा लसूणसुद्धा कांदा वगैरे भाजून घेतलेला आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता अजून तीन मिनिटाचा व्हिडिओ बाकी आहे. मला काय बोलायचं हे सुचत नाही आहे. तर मुलं पहा रोडगे बनवत आहेत, दनादन रोडगे बनलेले आहेत. तिकडे रोडग्याचा आर तयार झालेला आहे. इकडे तांदळ डाळीची सुरुवात चालू आहे, डाळ शिजवायची. पुन्हा तिकडे एका गंजाला माती लावण्यात येत आहे.
आमचा विवेक आणि श्याम उत्तम पद्धतीने माती गंजाला लावत आहेत. त्यांना ते काम सोपवलेलं, कारण गंज धुवायला आम्हालाच लागणार आहे, त्यामुळे भारी गेले नाही पाहिजे. हे डाळ आता लावलेली आहे. त्या चुली उन्हात मांडल्या कारणाने सर्वांनाच उन्हाचा त्रास होत आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व कार्यक्रम चालू आहे. एका इकडे वरण भात भाजी तयार होत आहे, तर इकडे बघा आता रोडग्यांचा आर कशा पद्धतीने तयार केला जात आहे. ह्या गौऱ्या मुलांकडून चुकीने लहान म्हणजे पतल्यावाल्या आणल्या गेल्या, तर जाड्या मोठ्या गौऱ्या याला लागत असतात. तर गौऱ्या पतल्या असल्या कारणाने आर खूप कमी झाला होता, पण तरीसुद्धा आम्हाला निसर्गाची मदत तिथे मिळाली आणि काही अगोदर ज्या लोकांनी इथे रोड करून गेले त्यांच्या गौऱ्याचं पोतं आम्हाला तिथे सापडलं आणि त्याच्यामुळे आम्ही मोठा आर करू शकलो. रोडग्याच्या दोन्ही बाजू भाजणे आवश्यक असतात आणि रोडगे वरून भाजल्यानंतर त्यांना परिपक्वता येण्यासाठी काही उशीरपर्यंत गरम राखेच्या आतमध्ये असं त्यांना डांबून ठेवायचं असते आणि त्यानंतर कापडाने ते स्वच्छ पुसून घेऊन जेवायला रेडी असतात.
आलू वांग्याची भाजी शिजत आहे, त्याला मस्त साजेसं गाणं आपण बॅकग्राऊंडला टाकून देऊ.
मारुतीला नैवेद्य दाखवला की लगेच जेवायला सुरुवात होणार आहे. तर सर्व मुलं आतुरतेने वाट पाहत आहे, कारण सर्वांच्याच पोटातले कावळे काव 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 ओरडत होते.
तर
एकीकडे भाजी शिजेपर्यंत इकडे रोडगे पूर्ण तयार झालेले आहेत. सर्व मुलांनी रोडग्यांची राख पेपरने पुसून घेतली, त्यानंतर रुमालाने पुसून रोडगे उत्तम प्रकारे जेवणाच्या ठिकाणी नेऊन ठेवण्यात आले आणि देवासाठी नैवेद्य करून आरती झाल्यानंतर सर्वांनी जेवणाचा भरपूर आस्वाद घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता किती मोठे रोडगे बनवलेले आहे आणि एक दोन प्रवासी आले होते, पण त्यांनी काही इकडे जास्त इंटरेस्ट घेतला नाही. पण बिचारे दोन गरीब व्यक्ती आले होते, मग त्यांना आम्ही थोडा प्रसाद देवाचा दिला. आणि हे बघा कशा पद्धतीने आम्ही आता मस्त मांडलेला आहे, देवाचा नैवेद्य तयार केलेला आहे. दोन जण आहेत म्हणजे जुळवा हनुमान मंदिर म्हणून दोघांचे दोन रोडगे आणि मिठाईवरून आम्ही मोतीचूरचे लाडू आणलेले होते. तर दोघांसाठी दोन मोतीचूरचे लाडू देवाला नैवेद्य दाखवल्या दाखवल्या विद्यार्थ्यांनी हे दोन लाडू लगेच फस्त केले. तर
नैवेद्य जरी देवासाठी असला तरी देव हा फक्त वासाचा भुकेलेला आहे. आणि बघा, नैवेद्य दिल्यावर आम्ही सर्वांनी आरती केली आणि आरती झाल्यानंतर सर्वांनी जेवणाचा आस्वाद घेतला. तर कशा पद्धतीने तुम्हाला हा ब्लॉग वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि या संस्थानाला अवश्य भेट द्या. हे संस्थान कारंजा लाड ते मूर्तिजापूर रोडवरील शहाफाटा येथे आहे. तुम्ही इथे भेट देऊ शकता. आमचा कार्यक्रम उत्तम झालेला आहे. आलू वांग्याची भाजी आणि रोडगे कसे झाले ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आम्ही पोट भरून जेवलेलो आहे. व्हिडिओ पाहून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल तर तुम्हीसुद्धा जेवून घ्या आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.